आकाशवाणी मुंबई. मी शैलेश मोहिते
आणि मी भावना गोखले.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि मुख्यमंत्र्यांच्या देशवासियांना नाताळच्या शुभेच्छा. देशभरात सर्व रेल्वे गाड्यांमधून पालेभाज्या आणि फळांच्या वाहतुकीसाठी सरसकट 50% सबसिडी देण्याचा केंद्राचा निर्णय. मराठा आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक सुरू. नवी मुंबईतले विकास प्रकल्प सिडको आणि महापालिकेनं समन्वयातून वेळेत पूर्ण करावेत, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे निर्देश. आणि राज्यातला कोविड मुक्तीचा दर 94.51 शतांश टक्क्यावर. मुंबईतला रुग्णदुपटीचा कालावधी 361 दिवसांवर.
राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांनी सर्व देशवासियांना नाताळाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नाताळ हा उत्साह आणि आनंद द्विगुणित करणारा सण आहे. हा सण संपूर्ण जगात शांती प्रस्थापित करो, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. मानवाच्या कल्याणासाठी प्रभू येशू यांनी दिलेलं शांती, दया आणि माफीचा संदेश सर्वांनी अंगीकारायला हवा, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. या सणानिमित्त सर्व नातलग एकत्र येऊन हा सण उत्साहात साजरा करतात. मात्र यंदा कोरोनामुळे लागू असलेल्या नियमांमुळे हा सण नेहमीप्रमाणे साजरा करता येणार नाही, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. नाताळ हा प्रेम आणि आपुलकीचा संदेश देणारा सण आहे. येशू ख्रिस्तांची शिकवण ही माणसातल्या देवत्वाला मानणारी आहे. त्यामुळेच त्यांनी करुणामय, क्षमाशील आणि प्रेमळ मार्गाने जीवन जगण्याचा संदेश दिला. त्यांची हीच शिकवण आजही सर्वांसाठी मार्गदर्शक असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव लक्षात घेता नागरिकांनी गर्दी न करता साधेपणाने ख्रिसमस साजरा करावा, असं आवाहन त्यांनी केलं. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी जनतेला नाताळानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. जगभर साजरा केला जाणारा नाताळाचा सण सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि संपन्नता घेऊन येवो, अशी प्रार्थना राज्यपालांनी आपल्या संदेशाद्वारे केली आहे.
नवी मुंबईतले विकास प्रकल्प सिडको आणि महापालिकेनं समन्वयातून वेळेत पूर्ण करावेत, असे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. नवी मुंबईतला विविध विकास कामांचा आढावा मुख्यमंत्र्यांनी आज घेतला, त्यावेळी ते बोलत होते. घणसोली इथं राखीव भूखंडावर आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल बांधण्याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. या संदर्भातली तांत्रिक बाजू पूर्ण करून नवी मुंबईतल्या महापालिकेनं सिडकोकडे प्रस्ताव सादर करावा, असे निर्देशही त्यांनी दिले. नवी मुंबईतल्या भूमिपुत्रांच्या प्रलंबित प्रश्नांबाबतची चर्चा झाली. या संदर्भात सिडकोच्या व्यवस्थापकीय संचालकांसोबत बैठक घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले.
या बैठकीला नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, खासदार राजन विचारे आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
कृषी रेल्वेसह देशभरात वाहतुकीसाठी धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांमधून पालेभाज्या आणि फळांना सरसकट 50% सबसिडी देण्याचा निर्णय केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी घेतला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील भाजीपाला, द्राक्ष, ॲपल, बोरसह सर्व प्रकारच्या फळ उत्पादक शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. या निर्णयाचा फायदा जिल्ह्यातील 10,000 द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना होईल.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी उपोषणाचा इशारा दिल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे नेते गिरीश महाजन यांनी आज राळेगण सिद्धी इथं अण्णांची भेट घेतली. या कायद्याबाबत आपण अण्णांना पुन्हा भेटून त्यांची नाराजी दूर करणार असल्याचं त्यांनी आमच्या वार्ताहराला कळवलं. गेल्या आठवड्यात केंद्रीय कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांसंबंधी पत्र लिहून उपोषणाचा इशारा दिला होता. यापूर्वीही पक्षाचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे आणि खासदार भागवत कराड यांनी अण्णा हजारे यांची भेट घेऊन उपोषणाचा निर्णय मागे घेण्याची विनंती केली होती.
दीर्घकाळ सामाजिक क्षेत्रात वैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टर अनंत कुलकर्णी यांच्या अनुभवाचे संकलन असणाऱ्या अनंतानुभव या पुस्तकाचं आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहकार्यवाहक सुरेश अर्थात भैयाजी जोशी यांच्या हस्ते प्रकाशन झालं. या पुस्तकाचं लेखन ज्येष्ठ पत्रकार सुधीर जोगळेकर यांनी केलं असून स्नेहल प्रकाशन तसंच मुंबईचे विश्व संवाद केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ आज मुंबईत झाला. सामाजिक प्रश्न लक्षात आल्याशिवाय चांगले कार्य उभे राहत नाही. डॉक्टर अनंत कुलकर्णी यांच्यासारखी व्यक्ती जेव्हा सामाजिक कार्यात उतरते तेव्हा ती स्वतःचा मार्ग स्वतःच तयार करते. त्यांच्या 35 वर्षाच्या या वैद्यकीय कार्याचे संकलन असणारे अनंतानुभव पुस्तक खरे म्हणजे अमृतानुभवच आहे. वाचकांना, या क्षेत्रात कार्य करू इच्छिणाऱ्यांना ते नित्य प्रेरणा देत राहील, असे भैयाजी जोशी यावेळी म्हणालेत. वैद्यकीय सेवांच्या मुखवट्याआड कोणत्याही अयोग्य गोष्टींचा प्रसार न करता तसंच कोणत्याही अमिषाला बळी न पडता तब्बल 35 वर्ष डॉक्टर अनंत कुलकर्णी यांनी समाजसेवा सुरू ठेवली, असं पुस्तकाचे लेखक सुधीर जोगळेकर म्हणाले. तर कुलकर्णी यांच्या अनुभव संचितामुळे अन्य कार्यकर्त्यांना दिशा मिळणार असल्याने या पुस्तक प्रकाशनाचा विचार केला असल्याचं प्रकाश रवींद्र घाटपांडे यांनी स्पष्ट केलं.
ऑगस्ट महिन्याच्या अखेरीला झालेल्या पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्राचं पथक आज नागपूर जिल्ह्यात दाखल झालं आहे. याविषयी तिथले शेतकरी रवींद्र दोडके यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ह्या गावामध्ये 3 महिन्या पहिले खूप पूरग्रस्ती गाव झालं आहे. ह्या गावामध्ये खूप अशी घराची नुकसान होऊन गेली. शासनाने पुरेपुरी मदत तर केलीच. एकदा पुन्हा केंद्राची टीम येऊन गेली, त्यांनी आपल्या थ्रू काही मदत केली आणि त्याच्यानंतर आज पुन्हा माझ्या गावामध्ये एक केंद्राची टीम येऊन त्यांनी सुद्धा पुन्हा गावाची पाहणी केली. मदत आहे ते करास तयार आहे ते लोक. आणि एक मुद्दा असा आहे पुनर्वसनच्या माझ्या गावच्या, तो पण तहसीलदार साहेबा थ्रू, कलेक्टर साहेबा थ्रू सक्सेसफुल झालेला आहे. 100 पैकी 50% काम ते पुरेपुरे झालेलं आहे माझ्या गावचं. आणि राहिलेलं काम जो आहे हे आता आमच्या ग्रामपंचायत लेवलचं आहे. आम्ही हा सगळा सर्वे करून हे काम पुरेपुरे करून घेऊ.
याविषयी जिल्हाधिकारी यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
संवाद साधला शेतकऱ्यांशी आणि गावकऱ्यांशी, त्यांच्या अडचणी पण समजून घेतल्यात. बऱ्याचशा माहिती त्यांनी टिपून घेतलेली आहे. शेतकऱ्यांच्या काही तक्रारी होत्या, त्या तक्रारींची आपण चौकशी पण करायला लावलेली आहे, कारण ह्याबाबतचं सुद्धा माहिती ज्या आहेत त्या ग्रामपंचायतला सुद्धा आपण प्रसिद्ध केलेल्या होत्या. त्याशिवाय सुद्धा काही ज्यांच्या तक्रारी असतील त्याची चौकशी करून आपण योग्य कारवाई करणार आहोत. यावेळेला नुकसानच एवढं होतं शेतीच्या पिकांचं, तिथे क्लिअर कट कुठपर्यंत पाणी आलेलं आहे, किती दिवस राहिलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि त्या पंचनाम्याच्या ज्या काही याद्या झालेल्या आहेत त्याची आपण प्रसिद्धी ग्रामपंचायतला सुद्धा केलेली आहे.
कोरोना विषाणू संसर्गामुळे लागू टाळेबंदीच्या 9 महिन्यांच्या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 74 कोटी 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त कांतीलाल उमप यांनी ही माहिती दिली. एप्रिल ते डिसेंबर या कालावधीत करण्यात आलेल्या या कारवाईमध्ये 32,238 गुन्हे नोंदवण्यात आले असून 19,462 आरोपींना अटक करण्यात आली आहे. याशिवाय 2663 वाहन जप्त करण्यात आल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क आयुक्तांनी दिली.
एसईबीसी अर्थात मराठा उमेदवारांना शैक्षणिक प्रवेश आणि सेवा भरतीसाठी ईडब्ल्यूएस अर्थात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आरक्षणाचा लाभ द्यायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. यासाठी उमेदवारांना उत्पन्नाच्या आधारावर प्रमाणपत्र दिलं जाईल. खुल्या प्रवर्गात किंवा ईडब्ल्यूएस या आरक्षणातून लाभ घेणं उमेदवारांना ऐच्छिक असणार आहे. उमेदवारांना ईडब्ल्यूएस आरक्षणाचा लाभ घेतला तर तो त्यानंतर एसईबीसी आरक्षणाच्या लाभासाठी पात्र असणार नाही. सर्वोच्च न्यायालयातल्या याचिकांवरच्या अंतिम निर्णयाच्या अधीन हा निर्णय घेतला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या www.newsonair.com/marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
कोविड-19 से बचाव और सुरक्षित रहने के तीन उपाय। मास्क लगाएं, 2 गज दूरी है जरूरी, सुरक्षित दूरी रखें, हाथ और मुंह साफ रखें।
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोरोनाचा प्रादुर्भाव अद्याप ओसरलेला नसल्यानं नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी तसंच धार्मिक स्थळांवर गर्दी करू नये असं आवाहन उस्मानाबादचे जिल्हाधिकारी कौस्तुभ दिवेगावकर यांनी केलं आहे. उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयात आज जिल्ह्याच्या कोविड-19 कृती दलाची बैठक झाली. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक तसंच पोलीस उपअधीक्षक आणि इतर संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते.
इंग्लंडमध्ये कोरोना विषाणूचा नवा प्रकार आढळून आल्यानं आपल्या देशातील विमानतळांवर अधिक खबरदारी घेतली जात आहे. विमानतळासाठीची नियमावली आता अधिक कठोर करण्यात आली आहे. मंगळवारपर्यंत ब्रिटनहून जेवढ्या फ्लाईट्स आल्या आहेत त्यातील 5 प्रवासी पॉझिटिव्ह आढळून आले. या प्रवाशांच्या जिनोम सिक्वेन्ससाठी NCDC नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. त्यामुळे कोरोना संक्रमित व्यक्तींमध्ये कोरोनाचे नवे विषाणू आहेत की नाही समजू शकणार आहे. ब्रिटनमधून येणाऱ्या विमानांवर बंदी लागू होण्याआधी मुंबईत मंगळवारी दिवसभरात मुंबईत 3 विमानं दाखल झाली. या 3 विमानातून 590 प्रवासी मुंबईत आले आहेत. त्यापैकी 236 प्रवासी इतर राज्यातले आहेत, तर मंगळवारी दाखल झालेल्या विमानातून आलेले 187 प्रवासी हे मुंबईतले आहेत. 167 प्रवासी उर्वरित महाराष्ट्रातील आहेत. या प्रवाशांपैकी 299 प्रवाशांना हॉटेलमध्ये संस्थात्मक विलगीकरणात ठेवण्यात आलं असल्याची माहिती मुंबई महापालिका प्रशासनानं दिली आहे. नागपूरमध्ये इंग्लंडहून आलेल्या प्रवाशांचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. मात्र कोरोनाचा नवा विषाणू त्याच्यामध्येच आहे किंवा नाही याबाबतचा तपासणी अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही.
मुंबईत काल 286 रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी पाठवण्यात आलं. आतापर्यंत 2,68,583 रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. काल 745 नवीन रुग्णांची नोंद झाली. आतापर्यंत रुग्णांची संख्या 2,88,561 झाली आहे. मुंबईतला रुग्णदुपटीचा कालावधी 361 दिवसांवर गेला आहे. सध्या 8,093 रुग्ण उपचार घेत आहेत. काल 14 रुग्णांचा मृत्यू झाला असून एकूण मृतांचा आकडा 11,033 वर पोचला आहे. हिवाळ्यात कोरोना वाढण्याचा धोका वर्तवला असला तरी मुंबईत कोरोना नियंत्रणात आहे. बरे झालेल्या रुग्णांचं प्रमाणही वाढत आहे. रुग्ण बरे होण्याचा दर 93% आला असून 16 डिसेंबर ते 22 डिसेंबर या कालावधीतला रुग्णवाढीचा दर 26.1% इतका आहे. तर रुग्णदुपटीचा कालावधी 361 दिवसांवर आला असल्याची माहिती पालिकेच्या आरोग्य खात्यानं दिली आहे.
राज्यात काल 7,620 रुग्ण बरे झाल्याने त्यांना घरी सोडण्यात आलं. राज्यात आतापर्यंत 18,01,700 रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. राज्यातल्या कोविडमुक्तीचा दर 94.51% झाला असला आहे. काल 3,913 नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातील एकूण रुग्णसंख्या 19,06,371 झाली. सध्या राज्यात 54,573 रुग्णांवर उपचार सुरू आहेत.
काल 93 रुग्णांचा मृत्यू झाला. राज्यात या विषाणू संसर्गामुळे 48,969 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. राज्यातला मृत्यूदर 2.57% इतका आहे.
आणि आता जिल्हानिहाय कोरोनाच्या बातम्या. रत्नागिरी जिल्ह्यात आज कोरोनाचे 18 नवीन रुग्ण आढळले तर 11 जण कोरोनामुक्त झाल्यानं घरी गेले. जिल्ह्यात सध्या 139 सक्रिय रुग्ण असून आतापर्यंतच्या रुग्णांची संख्या 9,130 तर कोरोनामुक्तांची संख्या 8,622 झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज 35 जणांना घरी सोडण्यात आलं. त्यामुळे आतापर्यंत कोरोनावर मात केलेल्यांची एकूण संख्या 5,393 झाली आहे. सध्या जिल्ह्यात 336 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. जिल्ह्यात आज 16 व्यक्तींचे अहवाल पॉझिटिव्ह आले. त्यामुळे कोरोना बाधितांची एकूण संख्या 5,806 एवढी झाली आहे.
देशात काल 29,791 रुग्ण करोनामुक्त होऊन घरी परतले. आतापर्यंत देशातले 96,93,173 रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. देशात कोरोना संक्रमणात मोठी घट झाली आहे. सध्या देशात उपचार घेत असलेल्या रुग्णांचं प्रमाण एकूण रुग्णसंख्येच्या 2.80% टक्क्यांपर्यंत खाली आलं आहे. गेल्या 24 तासात उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या संख्येत 5,400नं घट होऊन ती 2,83,849 इतकी झाली आहे. याच काळात 25,000पेक्षा कमी 24,712 नव्या कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली. कोरोना रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढून 95.75% टक्क्यांवर पोहोचलं आहे.
नव्या कृषी कायद्यांविरोधात आंदोलन करत असलेल्या शेतकरी संघटनांच्या नेत्यांना केंद्र सरकारनं पुन्हा एकदा चर्चेसाठी पत्र पाठवून आमंत्रित केलं असल्याची माहिती केंद्रीय कृषी विभागाचे सचिव विवेक अग्रवाल यांनी दिली आहे. शेतकरी संघटनेच्या नेत्यांना पत्र लिहून तसं त्यांनी कळवलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि मुख्यमंत्र्यांच्या देशवासियांना नाताळाच्या शुभेच्छा. देशभरात सर्व रेल्वे गाड्यांमधून पालेभाज्या आणि फळांच्या वाहतुकीसाठी सरसकट 50% सबसिडी देण्याचा केंद्राचा निर्णय. मराठा आरक्षणासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक सुरू. नवी मुंबईतले विकास प्रकल्प सिडको आणि महापालिकेनं समन्वयातून वेळेत पूर्ण करावेत, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे निर्देश. आणि राज्यातला कोविड मुक्तीचा दर 94.51% टक्क्यांवर. मुंबईतला रुग्ण दुपटीचा कालावधी 361 दिवसांवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्कार.